आम्ही कधी आमचं स्वतःचं घर सोडायला तयार नाही. सगळं व्हॉट्सअपवर आमचे स्टेटस ठेवत असतो. कुणाच्या गळ्यात हार, कुणाच्या ग- दारामध्ये कार, भविष्यामध्ये माझ्या दारासमोर येणार थार. हे व्हॉट्सअपला स्टेटस ठेवतोय आणि घरामध्ये अन्न उतानं पडलेलं असतं. घर सोडायला तयार नाही, गल्ली सोडायला तयार नाही, स्वतःचं गाव सोडायला तयार नाही. कधीतरी तालुक्याच्या, जिल्ह्याच्या बाहेर जाऊन बघा, अनोळखी प्रदेशामध्ये जाऊन बघा, तिथं आपल्याला आपली लायकी काय असते. गावातल्या एखाद्या चौकामध्ये हो नेते म्हणून नमस्कार ठोकणारी माणसं त्या अनोळखी प्रदेशामध्ये बघायला मिळत नाहीत. कामावरून घरात म- आल्यानंतर कपातून बशीत सांडेपर्यंत चहा देणारी आपली आई सुद्धा तिथे भेटत नाही. पैसे कमी पडले म्हणून कुणाकडून तरी उचल आणणारा आपला बाप सुद्धा तिथे भेटत नाही. तिथे गेल्यानंतर आपली लायकी आपल्याला कळते. आमचे रवींद्रनाथ टागोर एकदा जपानच्या दौऱ्याला गेलेत. तिथं गेल्यानंतर तिथल्या स्थानिक पत्रकारांनी प्रश्न केला, टागोरजी, तुमच्या भारताची ओळख मला एका वाक्यात सांगा. विचार करा, ज्या देशामध्ये साडेसहा हजार जाती आहेत, हजारो प्रकारच्या पोट जाती आहेत, किती धर्म आहेत, किती विचारधारा आहेत, किती पंथ आहेत, त्या देशाची ओळख एका वाक्यात कशी सांगणार? पण टागोरजी ठामपणाने त्या पत्रकाराला एका वाक्यात भारताची ओळख सांगतायत की बुद्धाचं तत्वज्ञान आणि शिवरायांचा पराक्रम ही माझ्या भारत देशाची ओळख आहे. एका वाक्यात भारताची ओळख म्हणजे आजही नरेंद्र मोदी फॉरेनच्या दौऱ्याला गेले तर त्यांना काय सांगावं लागतं? मी कुठून आलोय? बुद्धांच्या देशातून आलोय. मी कुठून आलोय? शिवरायांच्या देशातून आलोय. मी कुठून आलोय? गांधींच्या देशातून आलोय. फॉरेनमध्ये आजही आमच्या प्रधानमंत्र्यांना हे सांगावं लागतं. विचार करा, यांच्या नावानं आपला भारत जर ओळखला जात असेल तर आपल्या नावानं काय ओळखलं जातं? आपल्याला ओळख सांगावी लागते, अमक्याचा पोरगा, तमक्याचा पुतण्या, तमक्याचा नातू. आपल्या स्वतःची ओळख नाही. अजूनही आपल्या घरामध्ये एखादी लग्नपत्रिका आली तर ती आपल्या बापाच्या नावाने येते. घरात मातीचा निरोप जर कुणाला द्यायचा असेल तर घरातल्या वडीलधारी माणसाला दिला जातो, कारण आपली स्वतःची काही कर्तबगारी नाही, कर्तबगारी शून्य आहे. त्या अनुषंगाने मला वाटतं महाराजांच्या इतिहासाकडे आपण पाहिलं पाहिजे. महाराजांच्या आयुष्यातले असे किती प्रसंग आहेत की शक्ती एका वेळी सगळीकडे खर्च नाही करायची. जेवढे आदिलशाहीला अंगावर घेतलंय, निजामशाहीला शांत ठेवले. निजामशाहीला अंगावर घेतलंय तेवढी मोगलाई शांत ठेवलेली आहे. मोगलाईला अंगावर घेतलंय तेवढी डच, पोर्तुगीज, इंग्रज यांना शांत ठेवलेलं आहे. एका वेळी सगळ्यांना अंगावर घ्यायचं नाही. नाहीतर उठला राष्ट्रवादीच्या विरोधात, भाजपच्या विरोधात, शिवसेनेच्या विरोधात, सगळ्याच्या विरोधात. पुन्हा याच्या पाठीमाग कोण येत नाही, घरातली सुद्धा याच्या पाठीमागे जायला तयार होत नाही. बरोबर का? एवढं भयानक पद्धतीचं वातावरण. यसाजी कंकाचा किस्सा मला त्या राजकीय अनुषंगाने कधी कधी आठवतो की हैदराबादचा बादशाह आमच्या महाराजांना विचारत होता, महाराज, आमच्याकडे जे हत्ती आहेत ना, तेवढ्या ताकदीच्या तेवढ्या क्षमतेचे हत्ती तुमच्याकडे आहेत का? महाराज काय सांगतायत, हत्ती नाहीत पण हत्तीच्या ताकदीची माणसं आहेत. कोण आहे, द्या पाठवून. मग महाराजांनी यसाजी कंकाकडे नजरेने इशारा केला. यसाजी कंक पुढे आलाय, मैदानात उतरलाय. बाजूला जेवढं काही प्रेक्षक बसले त्या बादशाचं, ते अगदी नजर रोखून बघते, त्याच्या हृदयाचा ठोका चुकते, डोळ्याची पापणी लवत नाही. आणि त्यावेळी आमचा यसाजी कंक गर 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 तलवार फिरवत हत्तीच्या समोर आलाय. तो हत्ती उन्मत्त आहे, पिसाळलेला हत्ती आहे. यसाजी कंक हत्तीच्या पाठीमागच्या बाजूला गेला, हत्तीची शेपटी पकडली आणि त्या शेपटीला पकडून त्या शेपटी बरोबर खेळायला लागला.
त्यावेळी हत्तीला कळायचं बंद झालं, हत्ती गोंधळला. मराठ्यांची रणनीतीच अशी आहे की पळवून पळवून ताणून ताणून मारायचं. शत्रू दमला की मग त्याच्यावर अटॅक करायचा. ज्यावेळी हत्ती दमलाय त्यावेळी यसाजी कंक हत्तीच्या पुढ्यात आला आणि हवेत वरती उडून गरकन हत्तीच्या सोंडेवरती तलवार मारलेली आहे. रक्तबंबाळ अवस्थेत हत्ती तिथं पडलाय. चारही बाजूला बसलेला प्रेक्षक जोर जोराने तिथे टाळ्या वाजवत होतं. बादशाह प्रचंड खुश झाला आणि बादशाह म्हटलाय, बघ यसाजी, तुला मी सोन्याचा कडा आणि चार गावं इनाम स्वरूपात देतो, माझ्याकडे येतोस का? यसाजीने त्या काळात उत्तर दिलंय बादशाला की बादशाह, कसल्याही परिस्थितीत आम्ही तुमच्याकडे येणार नाही, इनाम द्यायला नाही, बक्षीस दिला, माझे महाराज समर्थ आहेत, तू बक्षीस द्यायची गरज नाही. विचार करा, आताच्या काळातला एखादा ग्रामपंचायत सदस्य असता, एखादा आमदार खासदार असता, काय झालं असतं? सुरत मार्गे गुवाहाटी पन्नास खोकी वगैरे सगळं आपण ऐकतोय ना. डाब्यावर जेवण देतो म्हटलं तरी दुसऱ्या पार्टीत जाईल, काही सांगता येत नाही. म्हणजे राजकारणात एवढी भयानक परिस्थिती आहे. पोरग बापाला म्हणत असते, मला राजकारणात जायचं आहे, राजकारणात जायचं आहे. बाप म्हणतो नको बाबा, राजकारण लय वाईट असते, जाऊ नकोस. पोरग म्हणते ना मला बाप, पप्पाला म्हणते मला राजकारणातच जायचंय. पप्पा म्हणतात बरं ठीक आहे, एक अट तुला पूर्ण करायला लागेल. पोरग म्हणते कितीही अटी असू देत मी पूर्ण करतो, पण मला पप्पा राजकारणात जायचं. पप्पा म्हणतात ठीक आहे, घराच्या गच्चीवर चढ. गच्चीवर पाठवतात आणि गच्चीवर गेल्यानंतर पोराला सांगतात आता खाली उडी मार. पोरग म्हणतं पप्पा हातपाय मोडतील, अरे माझ्यावर विश्वास आहे का नाही बापावर? पोरग म्हणतं आहे की, मार उडी मग. मारतात, हातपाय मोडतात, त्याला दवाखान्यात नेलं जातं. आणि बाप ज्यावेळी चिक्कू सफरचंद घेऊन बघायला जातो त्यावेळी पोरग म्हणतं पप्पा तुमच्यावर विश्वास ठेवला आणि हातपाय मोडलं, तुला कळलं का? बाप पोराला सांगतो तुला कळलं का, राजकारण असं क्षेत्र आहे इथं स्वतःच्या बापावर सुद्धा विश्वास ठेवायचा. इतकं भयानक आहे. पण महाराजांच्या काळामध्ये ते बघायला मिळत नाही. महाराजांच्या काळामध्ये प्रत्येक मावळा हा प्रामाणिक आहे. महाराजांच्या काळामध्ये प्रत्येक मावळ्याच्या रक्तामध्ये ती निष्ठा असलेली आपल्याला बघायला मिळते. ती निष्ठा अलीकडच्या काळात कुठेतरी संपताना आपल्याला बघायला मिळते.